नमस्कार, देशोन्नतीच्या बातमीपत्रामध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. पाहूया महाराष्ट्रातील घडामोडी. जेडीएसचा उमेदवार प्रज्वल रेवन्ना याने हजारो महिलांवरती लैंगिक अत्याचार केलं. रेवन्नांचे ब्लॅकमेल करून महिलांवरती अत्याचार केले व व्हिडिओही बनवले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नराधमासाठी मतं मागितली तर देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी याचा उल्लेख श्री रेवन्ना असा केला. प्रज्वल रेवन्ना यांनी केलेले गुन्हे अत्यंत गंभीर असून त्यांच्या मुसक्या आवळून कडक कारवाई केली पाहिजे अशी मागणी इंडिया काँग्रेस मीडिया विभागाच्या महाराष्ट्र समन्वयक प्रगती अहिर यांनी टिळक भवन येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत केली आहे. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.